नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या नांगरणीच्या बरेचशा व्हिडिओ बघितलेले आहे, पण आज मी हा एक संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर नांगरणी सुरू करत आहात तर मात्र तुम्हाला सगळी माहिती ह्या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नांगरणी संबंधी किंवा नांगरासंबंधी ज्या वेगवेगळ्या सेटिंग आहे किंवा आपण वेगवेगळं त्यामध्ये काय करू शकतो की जेणेकरून आपली जी नांगरणी आहे ती योग्य पद्धतीनं होईल, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ शंभर टक्के परिणामकारक ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तर बघतच आहात की माझ्याकडे ग्रीन सिस्टमचे चौदा इंचचे एम बी तीस बारा या व्हर्जनचे ऑटो हायड्रोलिक पलटी हे नांगर आहेत. तर आपण नांगरणी करायला जाताना मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगेल की येथे आपले ब्लेड रेझर जे घासत असतात, जर समजा तुमचे बार चार बोटापेक्षा कमी असेल तर नक्की तुमचे इथं हे जे रेझर आहे, इथं चिमणी कावळे असतात, इथं ब्लेड असतं, ते शंभर टक्के गसतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की नांगरणी सुरू करण्यापूर्वी आपल्याला हे बार पुढे सरकून घ्यायचे आहे. ह्या इथं तुम्ही बघा की त्याला रेडीमेड होल असतात, हा नट खोलून तुम्हाला येथे फिट करायचा आहे आणि पुढे सरकून घ्यायचा आहे. असं तुम्हाला चारही पण बारच्या बाबतीत करायचं आहे, पुढे सरकून घ्यायचं आहे. कितीही कडक जमीन असली तरी जागेवर तुमचा नांगर लागणार आहे. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा एक नांगर लागतो, कमी लागतो, लागत नाही एक बाजू, अशा बऱ्याच अडी अडचणी असतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला आपले नांगर बेंड आहे काय ते बघावे लागणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्यापूर्वी व्हिडिओ बघितला असेल की आपण काय करायचं आहे की नांगर नव्वद डिग्रीमध्ये म्हणजे सरळ उभे करायचे आहे. इथून आपल्याला खडा सोडायचा आहे आणि तो जर या मांडीवर आपटला तर आपले नांगर बेंड नाहीये असं आपण समजायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असं दोन्ही नांगराच्या बाबतीमध्ये आपण करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं तुम्ही दोन्हीकडच्या बारमध्ये अशी चेक करून घ्यायचं आहे. हे झालं व्हर्टिकल बेंड बद्दल. जर हॉरिझॉन्टल बेंड असेल तर मात्र तुम्हाला टेपच्या साहाय्यानं या मांडीपासून या बारचं अंतर किती आहे, दोन्ही बारचं अंतर समान आहे का, याच्यावरून तुम्हाला आडवा आणि उभा आऊट नांगर आहेत की नाही ते कळू शकेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आणखी सांगेल की मी बऱ्याच वेळा टॉपलिंगच्या तुम्हाला सेटिंग बद्दल सांगितलेलं आहे. ही टॉपलिंगची सेटिंग करत असताना शक्यतो कंपनीची शिफारस अठ्ठावीस इंचाची आहे, पण शेतकरी मित्रांनो प्रत्येक ठिकाणी काय जमीन सारखी असू शकत नाही, तर इथं दोन ते चार इंचापर्यंत तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, या टॉपलिंकवर विशेषतः पाठीमागचा नांगर सेटिंग होत असतो, त्याच्या रेशोमध्ये तर जर तुम्हाला पुढचा नांगर सेट करायचा असेल तर मात्र तुम्हाला हे ऍडजस्टेबल हँड जो आहे त्याच्यावर तुम्हाला ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुमची नांगराची संपूर्ण सेटिंग तुमच्या जमिनीच्या मगदुरानुसार किंवा कडक नरमपणानुसार तुम्हाला करता येणार आहे. त्याच्यानंतर ऑटो हायड्रोलिक पलटी नांगरामध्ये आणखी एक प्रॉब्लेम येत असतो. आपण तर घाईघाईमध्ये दुसरं काम ट्रॅक्टरला असतं म्हणून नांगर सोडून देतो, या ऑइल प्रेशरच्या नळ्या आपण काढून ठेवतो, पण पुन्हा जोडणी केल्यानंतर जेव्हा आपण पलटी देतो तेव्हा ह्या नळ्यांमध्ये एअर पकडू शकतो. तर हे एअर जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही ही प्रेशर किट जी आहे तर येथे एक नट देण्यात आलेला आहे. या नटाच्या माध्यमातून या खोलून इथून तुम्ही एअर काढू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, हा जेव्हा आपण इथून एअर काढतो त्यावेळेस ऑइल वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. बऱ्याच वेळा नट खाली पडून अतिरिक्त ऑइल देखील वाया जाऊ शकतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, किती घाई असली तरी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा जो प्रेशर किट आहे इथून जे कंट्रोल होतात नांगर, आपण नांगर रिमूव्ह करताना किंवा सोडून देताना हा जो लिव्हर आहे हा चार पाच वेळेस तरी पाठीमागं पुढं करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या नळ्यांच्या माध्यमातून एक आवाज येईल जो एअर रिलीज झाल्याचा आवाज असेल आणि त्याच्यानंतर तुम्ही कधीही एनी टाइम जोडणी केली तर कोणत्याही प्रकारचा एअर पकडला जाणार नाही, ही शंभर टक्के तुम्हाला मी खात्री देतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्ही प्राथमिक जी सेटिंग आहे ती आपल्या नांगराच्या बाबतीत केली पाहिजे. जर अशी तुम्ही केली तर तुम्हाला विना अडचण नांगरणी करू शकणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत जी काही सेटिंग सांगितलेली आहे तुम्ही बघा की त्याच पद्धतीनं मी ह्या शेत नांगरताना सेटिंग केलेली आहे आणि तुम्ही बघा की कशा प्रकारची नांगरणी ही झालेली आहे. विशेषतः हे जे शेत होतं हे कांद्याचं शेत होतं आणि तुम्ही पुढे येऊन बघा की तेथे मी सगळे बेड वगैरे पाडलेले होते, तरी व्यवस्थित प्रकारे याची नांगरणी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही मला माझ्या me active farmer या शेतीविषयक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जे जे नवीन ट्रॅक्टर घेणारे शेतकरी मित्र असतील त्यांना माहिती उपलब्ध नसेल, ते जर अडत असतील तर नक्की माझा व्हिडिओ त्यांना शेअर करायला तुम्ही विसरायचं नाहीये. तुम्ही सुद्धा तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.